नमस्कार, मी अक्षरा, Lokasha Tv मध्ये आपले स्वागत आहे. जालन्यात सकल हिंदू समाजाचा भव्य मोर्चा निघालाय. बांगलादेशमधील हिंदूंवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात हा मोर्चा काढण्यात आलाय. राज्यातील विविध भागात आज बांगलादेश हिंदू न्याय यात्रा काढण्यात येते. याच पार्श्वभूमीवर जालन्यात सुद्धा सकल हिंदू समाजाच्या वतीने शहरातील अंबड चौफुली ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत बांगलादेश हिंदू न्याय यात्रा काढण्यात आली आहे. यात संत महंतांसह मोठ्या संख्येने हिंदू बांधव सहभागी झालेत. वाजत गाजत निघालेल्या या भव्य मोर्चाचे सर्वांचेच लक्ष वेधून घेतले असून जोरदार घोषणांनी परिसर दणाणला आहे. बांगलादेशमधील हिंदूंना संरक्षण देऊन त्यांच्यावर होणारे अन्याय अत्याचार थांबवावे अशी मागणी जालन्यातील हिंदू बांधवांनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे केली आहे.
आज दहा डिसेंबर आणि मानवाधिकार दिवस या निमित्ताने आज देशाभरात नाही तर आपल्या जिल्ह्यात दहाही ताल आठही तालुक्यामध्ये <clears throat> बांगलादेशाच्या अल्पसंख्याक हिंदूंवर झालेल्या अत्याचाराबाबत आज सर्व हिंदू सकल हिंदू समाजाने आज माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्यामार्फत आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांना आम्ही निवेदन दिलं की ज्या अल्पसंख्याक हिंदूंवर जो अत्याचार होतोय, बाल आबाद आबादांवर जो अत्याचार होतोय, जो महिलांवर अत्याचार होतोय, त्या महिलांवरच्या अत्याचारावर लवकरात लवकर आपल्या भारताच्या पंतप्रधानांनी लवकरात लवकर त्याच्यावर काही ना काहीतरी कारवाई करावी, ह्या सगळ्या गोष्टी थांबाव्यात. आणि बांगलादेशीमध्ये जे संत आहेत चिन्मयजी कृष्ण महाराज यांना जे बेकायदेशीर अटक करण्यात आलेली आहे इस्कॉन टेम्पलचे, त्यांनाही लवकरात लवकर तिथून सोडवण्यात यावे, हे निवेदन आम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना दिले.